नमस्कार मित्रांनो, कोकण रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे. टोटल 223 जागांसाठी आपल्याला भरती निघालेली आहे. आपण वेगवेगळी पदसंख्या आणि त्यासाठी काय काय अर्थ आहे पुढीलप्रमाणे पाहू. पदाचे नाव आणि पदसंख्या. पदाचे नाव आहे, खाली आपल्याला वेगवेगळ्या पदाची नाव आणि त्यांची पदसंख्या दिलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, सिनियर सेक्शन इंजिनिअरिंगसाठी पाच जागा आहेत. सिनियर सेक्शन इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकलसाठी पाच जागा आहेत. त्याच्यानंतर स्टेशन मास्टरसाठी सुद्धा 10 जागा आहेत. कमर्शियल सुपरवायझरसाठी पाच जागा आहेत. गुड्स ट्रेनर मॅनेजरसाठी पाच जागा आहेत. त्याच्यानंतर गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी पुढील तुम्ही बघत आहात जागा. आणि त्याच्यानंतर आपण त्याची शैक्षणिक अर्हता, टोटल 190 जागा आहेत आणि त्यांची शैक्षणिक अर्हता, पद क्रमांक 1साठी इंजिनिअरिंगची पदवी, पद क्रमांक 2साठी इंजिनिअरिंगची पदवी मागितलेली, पण मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक पद क्रमांक 2साठी मागितलेली आणि पद क्रमांक 3, 4, 5साठी कोणत्याही शाखेची पदवी मागितलेली आहे. पद क्रमांक 6साठी 10वी उत्तीर्ण आणि ITI, वेगवेगळे तुमचे जे ट्रेड असतात त्यानुसार तुम्हाला इथं चेक करायचे आणि फॉर्म भरायचा आहे पद क्रमांक 10साठी. आणि पद क्रमांक 7साठी 10वी उत्तीर्ण सोबतच ITI मागितलेला आहे. ITI electronic wireman किंवा मेकॅनिकमध्ये चालेल. सोबतच पद क्रमांक 8साठी सुद्धा 10वी उत्तीर्ण आणि ITI मागितलेला आहे. ह्या टोटल 190 जागा आहेत आणि उरलेल्या 33 जागा त्याच्यासाठी मुलाखत आहे मित्रांनो, ते आपण पुढे बघणारच आहोत. आणि पद क्रमांक 8साठी जी 10वी उत्तीर्णसोबत ITI आणि तुमचं ITI electrician आणि इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक वायरमॅनमध्ये झालेला पाहिजे आणि 12वीमध्ये किंवा 12वी उत्तीर्ण फिजिक्स आणि मॅथ आवश्यक आहे. आणि पद क्रमांक 9साठी 10वी उत्तीर्ण सोबतच ITIचा ट्रेड असणं आवश्यक आहे. आणि पद क्रमांक 10साठी 10वी उत्तीर्ण आणि सोबतच पद क्रमांक 11साठी सुद्धा 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. फक्त ह्या दोन्ही पदासाठी 10वी उत्तीर्णच म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर वयाची अट तुम्हाला इथं दिलेली आहे, 18 ते 36 वर्ष तुम्हाला फॉर्म भरता येते. त्याच्यानंतर 5 वर्ष SC STना 5 वर्ष सूट, OBCना 3 वर्ष सूट इथे दिलेली आहे. आणि नोकरीचे ठिकाण कोकण रेल्वे कोकणामध्येच आहे. आणि फीस आहे मित्रांनो 885 रुपये. आणि महत्त्वाची तारीख, शेवटचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तारीख आहे 7 ऑक्टोबर, लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर उरलेल्या 33 पोस्ट ज्या आहेत, म्हणजे 33 जागा आहेत, त्या जागा पदाचे नाव ज्युनियर टेक्निकल असिस्टंट ह्या पदासाठी 10 जागा आहेत आणि टेक्निशियन मेकॅनिकल यासाठी 23 जागा आहेत. यासाठी डायरेक्ट भरती होत आहे. यासाठी शैक्षणिक अर्हता तुम्हाला मागितलेली आहे इंजिनिअरिंग पदवी किंवा डिप्लोमा आणि किंवा खाली दुसरं पद क्रमांक 2साठी ITI fitter, welder, mechanic diesel, mechanic electronic आणि वयाची अट आहे 35 वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. SC STनासुद्धा यामध्ये सूट दिलेली आहे. आणि नोकरीचे ठिकाण कोकण रेल्वे आहे. त्यामध्ये फीस मात्र ह्या 33 जागांना फीस नाही. ह्या 33 जागांना फीस नाही, डायरेक्ट मुलाखत आहे. मुलाखतीचा ठिकाण त्यांनी आपल्याला इथं दिलेले आहे. तुम्ही या पत्त्यावर जाऊन मुलाखत देऊ शकता. थेट मुलाखतीचा तारखासुद्धा दिली.